क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. प्राण ठेवू आणि उभवू स्वर्ग तो पहा, प्राण ठेवू आणि उभवू स्वर्ग तो पहा. सावधान, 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 सावधान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. हीच का सुवर्ण भूमी सोनियाची खाण, लोह शृंखलास आज भूषणा समान. हीच का सुवर्ण भूमी सोनियाची खाण, लोह शृंखलास आज भूषणा समान. भारता, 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 भारता. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. खेचुनी, खेचुनी, खेचुनी पुन्हा आणू ती दिव्य संपदा, हटणार न मागे, हटणार न मागे जरी घोर आपदा. खेचुनी पुन्हा आणू ती दिव्य संपदा, हटणार न मागे जरी घोर आपदा. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. उंच उभौ, उंच उभौ आपले निशान, उभौ आपले निशान. फिरुनी बनू भारतास सोनियाची खान, बनू सोनियाची खान. उंच उभौ, उंच उभौ आपले निशान, उभौ आपले निशान. फिरुनी बनू भारतास सोनियाची खान, बनू सोनियाची खान. सावधान, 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 सावधान. घोषवाक्य आज एक.